जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य, भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके यांच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील विविध विकास कामांची होत असतात. सर्वसामान्य माणसं आशाताईंवर भरभरून प्रेम करतात. या ठिकाणी आपण पाहतोय पाठीमागं माननीय आशाताई बुचके यांच्या माध्यमातून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, महाराष्ट्र शासन बांधकाम कामगारांना तब्बल सात हजार पाचशे रुपयाचं साहित्य दिलं जातंय. गोरगरिबांचं कल्याण भारतीय जनता पक्ष करत असतो, ही मोदींची गॅरंटी आहे, अशा प्रकारचं देशाचे पंतप्रधान सांगत असतात. ही योजना नेमकी कशा प्रकारे आहे आपण समजून घेऊया. आशिष भाऊ, काय सांगाल, आज इथं प्रचंड लाभार्थी जमलेले आहेत, योजना नेमकी काय आहे आणि लोकांना फायदा कसा होतोय?
अं, धन्यवाद वाणी साहेब. अं, आज सकाळपासून आज हा कॅम्प चालू झाला. माननीय आपल्या सर्वांच्या नेत्या, जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आशाताई बुचके यांच्या माध्यमातून अ, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम अ, कामगार कल्याणकारी मंडळ, त्याचप्रमाणे केंद्र सरकार यांच्या माध्यमातून आज हा कॅम्प आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं तर माझ्या माहितीप्रमाणे नारायणगाव आणि परिसरात आत्तापर्यंत आठ हजार बांधकाम अ, मजुरांची या ठिकाणी नोंदणी झाली. आपण ही सगळी माणसं मा ही जी सगळे लाभार्थी पाहतोय, ही खरं तर एक कष्टकरी समाज असणारा हा लाभार्थी सगळे. आणि आज जो कार्यक्रम या ठिकाणी होतोय, आज आपण या कार्यक्रमाचं आयोजन केले. सकाळपासून जवळजवळ एक हजार लोकांचं आपण आज या ठिकाणी यांना बोलवले आणि बोलून आतापर्यंत जवळजवळ सहाशे साडेसहाशे त्यांचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी पूर्ण झाले. आणि आणि या प्रत्येकाला याच्यामध्ये जवळजवळ साडेसात हजार रुपये किमतीची भांडी, याच्यापूर्वी पाच हजार रुपयाचं किट यांना आपण प्रत्येकाला दिले.
आपण काय काय वस्तू देतो?
आज आपण यांना प्रत्येकाला या ठिकाणी साडेसात हजार रुपये किमतीची भांडी आपण या ठिकाणी देतोय. साधारण आपण याच्यासाठी तीन टप्प्यात काम करतोय. आताचा हा पहिला टप्पा आहे. साधारण साडेसात हजार लोकांना आपल्याला हा लाभ या ठिकाणी आशाताईंच्या माध्यमातून पोहोचवायचा आहे. साडेसात हजार कुटुंबापर्यंत आपण आज खरं तर ही भांडी या ठिकाणी देऊ. आता आपण करतोय काय की मी आज सकाळपासून पाहतोय की लाभार्थी फक्त याचा उपयोग फक्त आम्हाला भांडी मिळत आहेत का, आम्हाला याच्यापूर्वी बांधकाम साहित्याचं किट दिलं का, तर नाही. हे पहिले यांनी समजून घेतलं पाहिजे की ही जी योजना आहे, ज्या ज्या घरात बांधकाम कामगारात ज्याची नोंद झाली याच्यासाठी शासनाने फक्त भांडी देण्यापुरता आहे किंवा त्याला बांधकाम साहित्याचं किट द्यावं याच्यापुरता आयुष्य मर्यादित ठेवलेला नाहीये. याची जर व्यापकता जर मी लक्षात घेतली तर याच्या व्यापकतेमध्ये सगळ्यात पहिलं की यांच्या ज्या ज्या बांधकाम कामगाराची या ठिकाणी नोंद झाली आहे त्याची मुलं जर पहिली ते सातवीपर्यंत असेल तर त्या मुलाला सातवीपर्यंतच्या मुलाला दरवर्षी अडीच हजार रुपयाचं त्याला या ठिकाणी एक स्कॉलरशिप मिळणार आहे. त्यानंतर आठवी ते दहावीपर्यंतच्या मुलाला पाच हजार रुपयाची स्कॉलरशिप मिळणार आहे. अकरावी ते बारावीच्या मुलाला दहा हजार रुपये, बारावी ते पंधरावीपर्यंत म्हणजे लास्ट इयरपर्यंत त्याला वीस हजार रुपये आणि त्यानंतर त्याला जर पुढं पदवीपूर्व महाशिक्षण घ्यायचं असेल इंजिनिअरिंगसाठी साठ हजार रुपये, त्यानंतर डॉक्टर जर व्हायचं असेल तर एक लाख रुपये, अशा सगळ्या योजना त्याला या ठिकाणी मिळता येते. त्याच्यापेक्षा पुढचाही लाभ असा आहे की याच्यामध्ये जर एखाद्या कामगाराचा जर मृत्यू झाला दुर्दैवाने, मग तो नैसर्गिक मृत्यू असो, तो कुठलाही मृत्यू असो, नैसर्गिक मृत्यू झाला तर दोन लाख रुपयाचं अपघाती कवच हे त्याच्या कुटुंबियाला मिळणार आहे आणि अपघाती मृत्यू झाला तर पाच लाख रुपयाचा विमा हा त्याच्या कुटुंबियाला मिळणार आहे.
लाभार्थीची पात्रता काय?
याच्यासाठी लाभार्थी पात्रता तुमचं घर बांधकामापासून म्हणजे पाया खांदण्यापासून पाया खांदण्यापासून तर त्या घराला लागणारं वाळू पुरवणारा असेल, त्या घराला लागणारा फरशी बसवणारा असेल, त्या घराला लागणारा वीट पुरवणारा असेल, तर हा ड्रायव्हर सुद्धा म्हणजे त्याच्या संबंधित घरासाठी इव्हन एखादा पडदे शिवून जो घराला देणार आहे किंवा एखाद्याने कुलपा त्या घराला लावायला दिली तो सुद्धा याचा लाभार्थी असू शकतो. त्याच्यासाठी फक्त एखाद्या गव्हर्नमेंट इंजिनियरचं बांधकाम किंवा सिव्हिल इंजिनियरचं एक जर पत्र जर त्याला जोडलं तर त्याला तो लाभ मिळू शकणार आहे. अशा पद्धतीने प्रत्येक घर टू घर प्रत्येकाच्या ही योजनेचा लाभ मिळावा ही केंद्र सरकारची खूप मोठी योजना या ठिकाणी आहे. भविष्यात इथपर्यंतच नाही तर त्यांच्या घरात जर मुलीचं लग्न निघालं तर एकावन्न हजार रुपये त्याला शासन त्याला त्यासाठी त्याला दिले जाणार आहे त्या बांधकाम करायला. म्हणजे अशी एक आगळी वेगळी योजना या ठिकाणी राबवतोय. जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा. का तर आज आशाताई सकाळपासून या ठिकाणी बसून होत्या, आशाताईंच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय. त्यानंतर भविष्यात सुद्धा आज सकाळी झाला की आज फक्त आपण एक हजार लोकांचा करतोय, पण कमीत कमी साडेसात हजार लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. तसा शब्द सकाळी आशाताईंनी या ठिकाणी दिलाय. आदरणीय संतोष नाना सकाळपासून या ठिकाणी थांबून आहेत, गांजा या ठिकाणी थांबून आहेत. ही सर्व मंडळी या सर्व मंडळीवरती खऱ्या अर्थाने त्यांना या ठिकाणी आणि वाणी साहेब याच्या पुढे जाऊन बाजूला एक जे या ठिकाणी पाहताय की तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येकाची तपासणी होते, प्रत्येक लाभार्थ्याची आरोग्याची तपासणी चालू आहे. त्याच्यामध्ये कुटुंबाची म्हणजे फक्त लाभार्थी नाही तर त्याच्या कुटुंबियाची या ठिकाणी तपासणी होते,
त्यांच्या त्या त्यांच्या कुटुंबातले सुद्धा.
मोफत
मोफत तपासणी. आणि याच्यामध्ये जवळजवळ मी त्यांच्याशी बोललो साडेसात हजार रुपयाच्या तपासण्या याच्यातून फ्री होता येते. म्हणजे नुसता तो त्याचा कुटुंबाचा जो कोण नाव असेल तो असेलच, पण त्याचा संपूर्ण कुटुंबाचं म्हणजे एखाद्या कुटुंबात जर चार जण असतील तर जवळजवळ तीस हजाराच्या आज या तका तपासण्या मोफत होत्या. त्याच्या माध्यमातून काय त्या कुटुंबामध्ये नेमका काय आजार आहे कोणाला ते या माध्यमातून हे पोहोचल. असा खूप मोठी योजना आणि खऱ्या अर्थाने सबका साथ सबका विकास आज नरेंद्र मोदींनी जे या ठिकाणी तुम्हाला दाखवले, आज खऱ्या अर्थाने असं वाटतंय की आपण ग्राउंड लेवलवर म्हणजे खऱ्या अर्थाने तळागाळात पोहोचण्याचं काम आज भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करते आणि याचा हा आजचा एक आलेला एक अनुभव आहे.
आपण पाहतोय गोरगरिबांना कल्याणकारी योजना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी राबवत आहेत. त्यांची ही योजना खरोखरच गरिबांपर्यंत पोहोचते. आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे आहेत. कशा पद्धतीने या योजनेची इम्प्लिमेंट होते, ह्या लोकांना लाभ कशा पद्धतीने मिळतोय हा आपण जाणून घेऊ. नाना, काय सांगाल, किती लाभार्थी याच्यामध्ये सहभागी झाले, किती लाभार्थींना नेमका फायदा काय होणार आहे?
वाणी साहेब नमस्कार. आता आशिष भाऊनी याच्या संदर्भात तुम्हाला सविस्तर अशी माहिती सांगितलेली आहे. भारतीय जनता पार्टी काय करते तर शेवटच्या घटकापर्यंत कसं पोचायचं, सर्वसामान्य माणसाला कसा आपण काय उपयोगाला येऊ शकतो, शासनाच्या मार्फत आपण त्यांना काय देतो, हे खऱ्या अर्थानं आपल्याला आज पाहिजे. आज हा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून बांधकाम संसार उपयोगी साहित्य वाटप जवळजवळ सात साडेसात हजार रुपयाचं ते भांड्याचं किट या ठिकाणी आज वाटप करतोय आणि आज जवळजवळ एक हजार लोकांनी त्याच्यामध्ये स आपण फॉर्म भरून घेतलेले. हा कार्यक्रम अचानक आपण काय घेतलेला नाही. मला एवढंच सांगायचे की भारतीय जनता पार्टी जे काम करते, कोण काय करते ह्याच्यापेक्षा आपण जनतेला काय देऊ शकतो, अशा अनेक योजना या ठिकाणी नुसत्या त्या योजना जर राबवल्या, ही एक योजना आहे याच्या मार्फत आशिष भाऊने आता जे सांगितलं आहे बांधकाम त्या योजना आहेत, आरोग्याच्या योजना आहेत, अजून विश्वकर्माच्या माध्यमातून जे सर्व आपल्या कारागिरांना त्याच्या योजना आहेत, जे ज्या म्हणजे महिलांसाठी योजना आहेत, मुला शिक्षणासाठी योजना आहेत, अजून ज्या मुलांना आई वडील नाही आहेत त्याच्यासाठी सुद्धा अठरा वर्षाचा तो पालक होईपर्यंत आई नसेल किंवा वडील नसेल त्याला बावीसशे पन्नास रुपयाचा दर महिन्याला हप्ता, तेही सकाळी या ठिकाणी महिला बालकल्याणचे सी डी पी ओ त्यांनी आवाहन केलेले आहे.
कारागीर
म्हणजे अशा ज्या ज्या योजना आहेत भारतीय जनता पार्टीला लोक काही लोक नावं ठेवतायत, परंतु भारतीय जनता पार्टी आपण काय करायचं, जनतेपर्यंत कसं पोहोचायचं हे खऱ्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं शेवटच्या घटकाला कसा न्याय मिळतोय, शेवटच्या घटकापर्यंत आपण कसं पोहोचतोय हे खऱ्या अर्थानं पाहण्यासारखं आहे. आज सकाळपासून ही लोक या ठिकाणी थांबलेत. नक्कीच एक चांगला उपक्रम आणि भविष्यकाळामध्ये अशा अनेक योजना या ठिकाणी या ठिकाणी ज्या ज्या योजना आहेत, मग शिक्षणाचे असेल, आपण पाहतो की आभा कार्डची जी योजना आहे आरोग्याची, एका ठिकाणी मोठा आजार झाला तर माणसाला इकडे तिकडे पळावं लागत होतं, आज तशी परिस्थिती नाही. म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नऊ वर्षात काय केलं किंवा साडेनऊ वर्षात काय केलं तर हे खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला विचारलं तर ते सांगतील का हे योजना आमच्यासाठी खऱ्या अर्थानं राबवलेल्या आहेत आणि भविष्य काळात सुद्धा याचा चांगला फायदा आणि चांगला ह्या योजना भविष्यकाळात आम्ही राबवू आणि शेवटच्या म्हणजे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचा, कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा आहे. आता नुसती योजना या ठिकाणी हे केली नाही तर त्या कुटुंबाची तपासणी आता आशिष भाऊनी सांगितली, ही लाईन आहे इकडे तपासणीची आहे. ते जर आम्ही त्यांना विचारलं की ह्या ब्लड टेस्टला बाहेर किती पैसे लागले, ते म्हणजे नऊ ते दहा हजार रुपये एका माणसाला बाहेर त्या तपासणीला लागतात. म्हणजे जर कुटुंबातले चार माणसं असतील किंवा पाच माणसं असतील तर पन्नास हजार रुपये त्यांना लागणार होते, परंतु ते आज या ठिकाणी फ्री या ठिकाणी होते. अशा ह्या योजना जे मोदींनी किंवा महाराष्ट्र शासनामध्ये मग शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, जे काम करतायत सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे ह्या भूमिकेतून खऱ्या अर्थानं काम करतात. कारण या योजना खऱ्या अर्थानं सकाळच्या कार्यक्रमाला भाऊ पाटे पण या ठिकाणी होते, त्यांनी मागच्या वेळेस हा कार्यक्रम बांधकाम व्यवसायासाठी ज्या पेट्या वाटप केल्या राबवला होता. म्हणजे पक्ष कुठला का असाना आपण लोकांपर्यंत लोकांपर्यंत योजना शासनाच्या गेल्या पाहिजेत, त्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आता त्या दिवशी त्यांनी प्रशिक्षणाचा त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला, त्याही ठिकाणी त्यांचे जवळजवळ पाचशे का सातशे लोकांची नोंद झाली, पण त्याचा सर्वेचा प्रॉब्लेम आहे. त्यांनी सकाळी सांगितलं की त्यांना शेवटी शासकीय काम हे शासकीय नियमानुसारच आपल्याला त्या ठिकाणी करावं लागतं, त्याच्यामुळे या ठिकाणी वेळ जातोय. भविष्य काळामध्ये याच योजना आम्ही संपूर्ण तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारच्या राबवून लोकांना सर्वसामान्य माणसाला आधार देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जे स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी या ठिकाणी आम्ही परिपूर्ण काम करत राहू.
गरिबांना आधार देण्याचं स्वप्न, प्रयत्न देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आहे आणि आपण पाहतोय खऱ्या अर्थाने हा लाभ गोरगरिबांना मिळतोय. आपल्यासोबत काही लाभार्थी आहेत. खरोखरच या योजनेचा लाभ होतोय का, लाभ कशा स्वरूपात मिळतोय आपण जाणून घेऊया. काय तुम्ही सांगाल, तुम्हाला नेमका लाभ काय झालाय?
माझी मुलगी आरती शांताराम गागरे आळेफाटा येथे राहतो. तर ती मे बी एच एम एसला आहे भिवंडीमध्ये. तर ती आज फोर्थ इयरला आहे. तर मला थर्ड इयरपासून आणि फोर्थ इयरला पण दोन्ही वर्षी एक एक लाख रुपये मला लाभ मिळाला.
आता राज्य सरकार, केंद्र सरकार म्हणजे प्रामुख्याने मोदी सरकार गोरगरिबांसाठी या सगळ्या योजना राबवतोय. तळागाळातील गोरगरीब पुढे झाला पाहिजे, डेव्हलप झाला पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे असा प्रयत्न मोदी साहेबांचा नेहमीच आहे. मोदी साहेबांबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि त्यांच्या आतापर्यंतच्या साडेनऊ पावणे दहा वर्षाबद्दलच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीबद्दल तुम्ही काय सांगाल?
मोदी साहेबांनी आजपर्यंत गोरगरीब जनतेसाठी भरपूर असे योजना आणल्या आणि त्या तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवायचा त्यांनी प्रयत्न केलाय आणि त्यांना जनतेने पण चांगल्या प्रकारे सपोर्ट करतायत.
दोन हजार चोवीस ला पंतप्रधान कोण पाहिजे?
मोदी साहेब.
का तेच का पाहिजे?
ते गोरगरिबांचे कष्ट किंवा त्यांचे समस्या सगळ्या जाणून घेतात आणि त्यांना सहकार्य करतात.
या योजनांचा लाभ गोरगरीब जनतेला मिळतोय. या योजनेचा लाभ खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने मिळतोय आणि गोरगरिबाला याचा लाभ कसा होतोय हा जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. आपल्यासोबत या ताई आहेत. ताई, काय सांगाल, या योजनेचा लाभ गोरगरिबांना खरोखर पोचतोय का आणि त्याचा लाभ नेमका कसा होतोय?
वाणी साहेब नमस्कार. सर्वप्रथमतः मी दोन हजार एकोणीस साली या बांधकाम कामगार योजनेमध्ये फॉर्म भरला होता. त्याच्यानंतर सर्वप्रथमतः मला पेटी मिळाली, म्हणजे सुरक्षा संच.
बांधकाम कामगार योजना नेमकी काय आहे?
बांधकाम कामगार योजना म्हणजे घर बांधण्यासाठी जे कामगार लागतात त्यात सर्व येतात. तळागाळापासून म्हणजे तुमचा सुतार, लोहार वगैरे एक इमारत बांधण्यासाठी जेवढे कामगार लागतात ते सगळे त्यात येतात. पेंटर, वेल्डर सगळे येतात त्याच्यात. मग कुणीही त्यात नोंदणी करू शकतं.
नाही, ही नोंदणी करताना त्यांना काही खर्च येतो का?
नोंदणी करताना त्यांना डॉक्युमेंट द्यावे लागतात. त्यांचं आधार कार्ड असतं, पॅन कार्ड असतं, फोटो असतो घरातल्यांच्या.
काही पैसे आकारले जातात का? पैसे
आता प्रत्येक सर्व्हिस सेंटर आकारलं जातं किंवा काही काही वेळेस जर स्वतः कामगाराने केलं तर फ्रीमध्ये पण होतं.
शासनाचा दर किती आहे?
शासनाचा दर काहीच नाही, एक रुपया चार्जेस आहे फक्त.
हे योजनेचा लाभ गोरगरिबांना मिळतोय, या उपक्रमाविषयी तुम्हाला काय वाटतं?
खूप छान उपक्रम आहे. सामान्य जनतेपर्यंत खूप छान योजना पोहोचल्या जातात. ते अगदी तळागाळापर्यंतच्या प्रत्येक नागरिकाला या योजनेचा लाभ होतोय. फक्त नागरिकांनी जागरूक होऊन लाभ घ्यावा आणि जे जे कोण या योजनेमध्ये कार्यरत आहेत म्हणजे पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. थोडक्यात खोडद रोडला हायस्पीड कम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे, ते या योजनेमध्ये खूप चांगलं सहकार्य करत आहेत. ते कामगारांची नोंदणी किंवा त्यांचं रिन्युअल, शिष्यवृत्तीचे लाभ किंवा बाकीचं काही साहित्य असेल, ह्या सगळ्या योजनेमध्ये अग्रगण्य असलेले म्हणजे खूप चांगला सर्व्हिस सपोर्ट आहे त्यांचा. तिथं जाऊन जर कोणाला लाभ घ्यायचा असेल किंवा माहिती घ्यायची असेल तर त्यांनी तिथं जाऊन माहिती घ्यावी, लाभ घ्यावा. खूप छान त्यांची सर्व्हिस आहे.
प्रामुख्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भूमिका आहे गोरगरिबांना याचा लाभ व्हावा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल तुमच्या काय भावना?
मोदी साहेबांबद्दल सांगायचं तर त्यांच्याबद्दल सर्वप्रथम तर आदर वाटतो. त्यांनी खूप अशा ज्या न घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या गेल्या नऊ वर्षात घडवलेल्या आहेत. मग त्याच्यात सर्वात प्रथम म्हणजे आपण हिंदू आहोत, हिंदूंबद्दल बोलायचं म्हणलं तर अयोध्या राम मंदिर असेल, त्याच्यानंतर आपलं जीएसटीचं असेल, त्याच्यानंतर विश्वकर्मा योजना असेल, बांधकाम कामगार असेल, अशा भरपूर योजना आहेत की मोदी साहेबांनी खूप छान अशा पद्धतीने राबवलेल्या आहेत आणि तळागाळापर्यंत पोहोचवलेल्या आहेत.
पुढील पंतप्रधान कोण पाहिजे?
नरेंद्र मोदीच नक्कीच.
काय कारण?
इतका छान जर दहा वर्षात बदल होत असेल तर त्यांना जर दिल्यानंतर पुढील वीस वर्षातला जो भारत आहे, जो त्यांनी स्वप्न बघितलेलं आहे की आपण काय म्हणतो विजन ट्वेंटी ट्वेंटी, मोदी साहेबांचं जे विजन ट्वेंटी ट्वेंटी ते जर कंप्लीट करायचं असेल तर त्यांना आपल्या सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोरगरिबांसाठी राबवलेल्या योजना निश्चितच उपयुक्त ठरत आहेत. देशाची प्रगती होत असताना गरीब खेड्यातील गरीब गरजू जर सुधारला, प्रगती झाली तर देशाची प्रगती होऊ शकते, हे स्वप्न देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आहे. म्हणूनच त्या गोरगरिबांसाठी विविध योजना राबवत असतात. शेतकऱ्यांसाठी विविध योजना अनेक आहेत, परंतु काही राजकीय मंडळी त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करीत जरी करत असले तरी दिवसेंदिवस नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता वाढत चाललेली आहे हे यावरनं दिसत आहे. ताई, तुम्ही काय सांगाल, नरेंद्र मोदी यांनी तुमच्याबद्दल राबवलेल्या योजना कितपत फायद्याच्या आहे आणि मोदी यांनी राबवलेल्या योजनेबद्दल तुमच्या भावना काय?
मोदी साहेबांनी ज्या योजना राबवल्या त्यामुळे झालेली गर्दी आपण इथं आज पाहतच आहात. आज सर्वजणांच्या इथं उपस्थितीचंच एक प्रमाण आहे की मोदी साहेबांची ज्या योजना आहेत त्या कितपत यशस्वी झालेल्या आहेत हे पुरावा आहे या सगळ्या गोष्टीचा. त्यामुळे देशाचे होणारे भावी पंतप्रधान हे नरेंद्र मोदी साहेब असावे हे एक माझं प्रामाणिक मत आहे. मोदी साहेबांनी या सर्व योजनांबद्दल जे काही लाभ दिलेले आहेत त्याबद्दल सर्वप्रथम तर त्यांचे आभार आणि धन्यवाद. मोदी साहेब असे पंतप्रधान देशाला परत परत पाहिजेत आणि त्यांची या देशाला, या जनतेला गरज आहे.
आम्हाला या लाभलेल्या योजनेबद्दल खरंच मोदी साहेब तुमचे खूप खूप धन्यवाद. मोदी साहेब परत परत पंतप्रधान व्हायला हवेत. पुढच्या वेळेसही त्यांची पंतप्रधान पदाची गरज आहे. मोदी साहेबांनी तळागाळापर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवलेल्या या लाभासाठी मी एकच म्हणेन, मोदी साहेब, मोदी साहेब, मोदी साहेब.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.